News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24Networkवर.
नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख vijaychougule यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्य संमेलनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबईच्या वतीने वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे 5 दिवसीय नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबईतील नाट्यरसिकांसाठी 2000हून अधिक आणि 125 कलाकारांनी सादर केलेल्या मराठी बाणाचे विशेष सादरीकरण यावेळी करण्यात आले. यावेळी vijaychougule यांच्याकडून सांगण्यात आले की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या माध्यमातून नवी मुंबईतील नवोदित कलाकारांना संधी मिळणार आहे.
झाल्याची किमया या महाराष्ट्राला संत वाङ्मय सुरू झाली की काही पावलं देवळाकडे वळतात. पाटाच्या पाऱ्या घाली साद.
झुंजू झुंजू त्या सकाळची, तुझ्या मोठला ढवळ नंदी, मोठला ढवळ नंदी.
ते नवी अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबई शाखेच्या वतीने हा 5 दिवसाचा आमचा हा कार्यक्रम चालू होता आणि तो एक नाट्य महोत्सव आम्ही भरवलेला होता. ऐरोलीमध्ये गेले 4 दिवस तो कार्यक्रम चालूच होता आणि आज हा सांगता समारंभ आज विष्णुदास भावेला आम्ही करत आहोत. आणि एक बरं वाटतं की नव्या मुंबईतल्या नवोदित कलाकारांना एक प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देण्यात आलेला आहे आणि आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो की नवी मुंबईतले जे कलाकार असतील त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊन त्यांचं नाव लौकिक व्हावा, या नव्या मुंबईतून चांगले कलाकार घडावे आणि पुढे महाराष्ट्राच्या सृष्टीमध्ये त्यांचं पदार्पण व्हावं, त्याच्यासाठी आम्ही कार्यरत करत आहोत.
आणि याला जोडून सर, कलावंतांना जिथे जिथे मदत लागेल तिथे नाट्य परिषद नवी मुंबई ही कुठेतरी खंबीरपणे उभं राहील असा देखील त्यांनी विश्वास आपण दिलेला आहे.
आणि आम्ही प्रत्येकाच्या मागे ज्यांना ज्यांना मदत लागेल, ज्यांना ज्यांना करायची इच्छा असेल तर अशा सर्व लोकांना मी मदत करत असतो आणि मदत आम्ही तशीच अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबईच्या वतीने करत राहणार आहोत आणि हा जल्लोष तसाच ठेवणार आहोत, कारण नव्या मुंबईतून चांगले कलाकार घडावे त्याची आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.